हॅलो गाईज, मी तुमचा विनायक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग घेऊन आलेला आहे. आपण या ब्लॉगमध्ये बघणार आहोत पाणीपुरी तयार करून खाणार आहोत आपण. चला मग, आपली बहीण आता इथं पाणीपुरी करत आहे. चला, आता तुम्ही इथं पाणीपुरी करत आहे. ही बघा, तुम्ही बघत आहे पाणीपुरी. ही बहीण बारकी बहीण आहे, ही मोठी बहीण इथनं बघत आहे. बघा तुम्ही, तयार होत आहे.
तुम्हाला पण पाणीपुरी आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
कधी होते यार, कधी होते पाणी.
पण
ए हे, रहा नहीं जाता.
पण याला पाणीपुरी द्यायचं नाही आपण.
गजब बेइज्जती है.
पण तुम्ही नक्की सांगा, पाणीपुरी तुम्हाला पाहिजे असेल तर. तुम्ही बघत आहे कसं गोल मटर झालेत.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
कोणीच समजायचं.
बघा तुम्ही. तर भावांनो, आपली पाणीपुरी तयार झालेली आहे. आता आपली पाणीपुरी तयार झालेली आहे. आता आपण तिचं काय पाणी मसाला पाणी, कांदी विंदी ती करून तयार करून घेऊया आपण.
मसाले ते पाणी.
चला मग आपण करून घेऊ. हां.
हाय गाईज, मला पाणीपुरी देणं झालं यार.
हा खट्टी मिट्टी इमली चटणीचा पाणी आपण करणार आहोत. आणि हा तिखा पाणीपुरी चटणीचा मसाला, तर ह्याचा आपण मसाला करूया.
तर तुम्ही बघत आहे गाईज, कांदी विंदी कापून झालेले आहे. ही तयार होत आहे. यात आता पाणी घालून आपण तयार करणार आहोत. तर तुम्हाला खायचं असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि घरात तयार करून खावा तुमच्या तुम्ही.
नक्की कमेंटमध्ये सांगा.
चला मग आपण आता खाऊया, कसं लागतंय बघूया. चला तर भाऊन, चला आता आपण तयार करून खाऊया त्याला.
ए हे, रहा नहीं जाता.
आता फोडून त्यात पाणी घालूया आपण आणि एक ताट घेऊया. चला, ताट घेऊया आपण, यात तयार करूया भावांनो.
तर हा गेलेला आहे टमाटर आणि हा गेलेला आहे कांदी आणि हा आहे कोथिंबीर आणि हा कसला मसाला? हा खट्टा मिठ्ठा पाणी.
फॅक्टर.
आणि हा फिका पाणी.
फॅक्चर डिझनीलँड.
तर तुम्ही बघत आहे, पाणी आता तयार झालेलं आहे. बघा तुम्ही.
तर हा पाणीपुरी तुम्ही खाऊन बघावे, कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा प्लीज. आणि आवडला असेल तर नक्की सांगा.
तर भाऊ, आता आपण तयार झालेले आहे. आता आपण खाऊन बघूया. चला, बघत आहे तुम्ही, आता आपण खाऊन बघूया. हे बघा, पाणीपुरी तयार झालेली आहे. लई मोठी झाली आहे. आता तोंडात बसते काय माहित नाही, तरी बघूया आपण. चला.
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे. लय भारी झाल्या. तर तुम्ही बी खाणार असेल तर
नक्की कमेंटमध्ये सांगा.
दुकानावर आणून करून खावा. तर मग आपण पुढे खाऊया. आता आपली बहीण खाणार आहेत, बघत आहे तुम्ही, आणि तयार करायला आहेत.
हे पाहिजे काय तर?
ही बघा बहीण खायला बघा.
ए, सोड.
तुम्ही बघत आहे तयार होत आहे.
हर किसी को नहीं मिलता. तर हा गेलेला आहे पाणीपुरीचा मसाला.
यार, यात टमाटर जास्त झाला.
झाला तर झाला.
तर भाऊन बघत आहे तुम्ही, तयार झालेला आहे. आता आपण खाऊया, चला. तर भावानो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. चला, बाय.